बैठक पार पडली यामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा असा आग्रह दिसला की नायगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी सोडण्यात हो। यावा काय सांगायला नाही मुळात तुम्हाला मी सांगू इच्छितो की नायगाव मतदारसंघ हा मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चाच मतदारसंघ आहे दोन हजार नऊ पासून बघता तर जिल्ह्यामध्ये तीन सीट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तीन जागा सुटल्या होत्या त्यामध्ये नायगावचा समावेश आहे आणि एक किनवट आणि दुसरा कंदार त्यामुळं मुळात ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची असल्यामुळं तिथल्या सगळ्या कार्यकर्त्याची एक इच्छा आहे की ही हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आघाडीतून सुटावा असा सगळ्यांचा आग्रह आहे त्याच्यामुळं नक्कीच आम्ही सा साहेबांना पण ह्या ठिकाणी आज आढावा बैठकीमध्ये विनंती केली आहे की हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी सोडावा आणि पुढील कार्याला सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश द्यावा की सदरील मतदारसंघात काम करण्याचा पक्षाने आदेश देण्यास नक्कीच पक्षान मी ह्यापुढं पण पक्षाला मानणारा नेता आहे ह्या अगोदर पण वेळोवेळी पक्षाचे मी कुठलेच आदेश असं झालं नाही की खाली पडू दिले आहेत आपल्या नावाची फार मोठी आहे आता ते, ते जनतेचं प्रेम आहे जनतेचे सगळे पॉलिसीचं आहे सगळ्या पक्षाची पॉलिसी आहे माझ्याविषयीचं वैयक्तिक आमच्यावरचं प्रेम असेल तर निश्चित पक्षानं तसा कुठलाही आदेश दिला तर आम्ही सगळं ताकदीनिशी ही सदरील विधानसभा निवडणूक नायगाव मतदारसंघ लढू आणि जिंकून दाखवू दोन हजार चारपासून हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे आणि इथून पुढे ही राष्ट्रवादीलाच मतदारसंघाची जागा सुटावी ही आमच्या माझ्या माझ्या वतीनं माझ्या सर्व कार्यकर्त्याचे मतदारसंघातील सर्व बंधू बंध बंधू आणि भगिनीचं मत आहे असं आणि राहिला प्रश्न म मध्यंतरीच्या काळामध्ये हा मतदारसंघ काँग्रेसकडे गेला होता पण आज असा विषय होतो की एकाच घरामध्ये दोन सीटा नको खासदार की व आमदार की याच्या व्यतिरिक्त जे जु आपला जुना जे जुनी जी परंपरा आहे राष्ट्रवादी मतदारसंघाची ते परत आम्हाला आमचा बालेकिल्ला मिळावा ही आमच्या मतदारसंघातील पूर्ण मतदार बंधू आणि भगिनीची इच्छा आहे ते मिळण्यासाठी आम्ही आज प्रयत्न करतो मुळापासून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये काम आहे आता गट झालाय पूर्वी नव्हता मी बरेचशे दिवसापासून मध्ये काम करतो आहे आणि आपले जे नायगाव तालुका अगोदर बळवंतराव चव्हाण हे राष्ट्रवादीला होता परत आम्ही त्याच्याच मागे होतो आमच्या एरियामध्ये हे माणसं कामं चांगले केलेले आहेत आणि ही माझी इच्छा आहे की जवळपास ही जर जागा सुटली तर मला एक आठवते का आठवते म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार जी शरद पवार गटाला मी म्हणतो ना आता त्यांनी आठ खा खासदार खा आलेत पण मी म्हणतो त्याचे साठ सत्तर खासदार आलेले आहेत हे राजे रा बरोबर राष्ट्रवादीला राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री व्हावा हे माझी इच्छा आहे माझं वय आहे एकोणऐंशी खरंच माझं नाव आहे खंडेराव हनुमंतराव नाईक गळेगावकर इथे पंच्याण्णव नांदेड जिल्हा उपाध्यक्ष आहे मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला तर जे कोणी उमेदवार राहील त्याला किती कितीची लीड राहील उमेदवाराला बघा असं आहे आमचा आता ते माझे जे जे संबंध आहेत मी जे ई पी एस काम करतो आहे ज्या तालुक्यामध्ये दहा पंधरा हजार आहेत नांदेडमध्ये तीस पंचवीस हजार आमचे मतदार आहेत तर माझ्या बाहेपासून मा लेखेपासून नातेपासून आम्ही राष्ट्रवादीलाच मतदान करणार आहोत